मी आज गेवराईमध्ये चाललोय. त्या विजयसिंह पंडिताच्या पार्श्वभागात जर धमक असेल ना, अरे माझे पुतळे काय जाळतो, मी स्वतः येतोय आणि मला जाळ तू. कुणाच्याही दहशतीखाली आम्ही राहणारे नाही. तुमचं शोषण जीभ घसरली म्हणाल, तुमचा माणूस मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहोत. तुझ्या गावात आलोय पाचशे किलोमीटर अंतरावर, तुझ्या दम असेल तर ये.
महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणाच्या प्रश्नावर मोठी धग निर्माण झाली आहे. एकीकडे मनोज जरांगे हे मराठा समाजासाठी आक्रमक झालेत, तर दुसरीकडे ओबीसी समाजासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते. आज आपण जाणून घेणार आहोत ओबीसी समाजाचा नवा चेहरा ठरत असलेले लक्ष्मण हाके कोण आहेत. धनगराचा पोरगा ते प्राध्यापक आणि तिथून थेट समाजकारणाच्या आघाडीवर आलेल्या त्यांच्या संघर्षमय प्रवासाची ही कहाणी. लक्ष्मण हाके यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातल्या जुजारपूर या गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सोपान हाके. आजही ते मेंढपाळ म्हणून काम करतात. मेंढ्या राखत राखत त्यांनी शिक्षण घेतलं. सांगोला, सांगली, पुणे असा त्यांचा प्रवास झाला. फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकून पुढे ते प्राध्यापक झाले. एक सामान्य धनगर घरात जन्मलेला मुलगा आणि पुढे हा नेता ओबीसींचा मोठा आवाज ठरणार होता. हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. प्राध्यापक असतानाच त्यांना समाजकारणाची गोडी लागली. त्यांनी नोकरी सोडली आणि पूर्णवेळ समाजकारणात उडी घेतली. सुरुवातीला यशवंत सेनेतून काम, नंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या संपर्कात आले. रासपचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी राज्यभर दौरे केले. दोन हजार चार पासून त्यांनी समाजकारणात सक्रिय सहभाग घेतला. दोन हजार चौदा साली धनगर समाजाच्या मागण्यांसाठी बारामतीत उपोषणही केलं होतं. पुण्यात पोतराजच्या वेशात त्यांनी केलेलं आंदोलन तर आजही लोक विसरलेले नाहीत. लक्ष्मण हाके यांच्या समाजकारणाला पुढे राजकीय रंग मिळाला. दोन हजार नऊ दहाच्या सुमारास ते काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले. त्यांच्या माध्यमातूनच दोन हजार बारामध्ये हाके यांची राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली. ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी त्यांनी आवाज उठवला. मात्र दोन हजार चौदामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापू लागला. या आरक्षणासाठी आयोगावर दबाव आणला जात असल्याचं कारण देत हाके यांनी या पदाचा राजीनामा दिला. मराठा आरक्षण द्या, पण ओबीसींच्या हक्कावर कुठलाही डाका नको, हा त्यांचा ठाम पवित्रा तेव्हा स्पष्ट झाला होता. पुढे दोन हजार सोळा सतरामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना थेट पक्षप्रवक्तेपदी नियुक्ती मिळाली. त्या काळात पुण्यात एम पी एस सी विद्यार्थ्यांचं मोठं आंदोलन झालं. त्यातही हाके सक्रिय सहभागी झाले आणि विद्यार्थ्यांच्या मागण्या पुढे नेल्या.
राजकीय कारकीर्द वाढवण्यासाठी त्यांनी निवडणुकीचं मैदान गाठलं. दोन हजार चौदा साली त्यांनी सांगोला विधानसभा निवडणुकीची तयारी केली होती. मात्र शेवटच्या क्षणी त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा देत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत त्यांनी सांगोला मतदारसंघातूनच उमेदवारी दाखल केली, पण पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत त्यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारी केली, पण यावेळेस त्यांचा पराभव एवढा मोठा झाला की त्यांचं डिपॉझिटही वाचलं नाही. पराभवाच्या मालिकेनंतरही त्यांनी कधीच हार मानली नाही. ओबीसी समाजाचा लढा त्यांनी आंदोलनं आणि उपोषणाच्या माध्यमातून सुरूच ठेवला आहे. मग प्रश्न येतो की ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना उपोषणाला बसण्याची वेळ का आली? त्याचं कारण ओबीसी आरक्षण धोक्यात येऊ नये. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागण्यांनंतर सरकारने सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची भूमिका घेतली, पण हाके ठाम आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको, ओबीसींचं आरक्षण कुणी हिसकावून घेऊ नये. त्यांच्या मागण्या स्पष्ट आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्र नको, सरकारने लेखी हमी द्यावी की ओबीसी आरक्षण धोक्यात येणार नाही. आज महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न हेच राजकारणाचं केंद्र बनलंय. मनोज जरांगे मराठा समाजाचे मोठे चेहरा बनले आहेत, तर ओबीसींसाठी आता लक्ष्मण हाके समोर येत आहेत. त्यांचं आंदोलन फक्त एका मागणीपुरता मर्यादित नाही, तर ओबीसींचं स्वतंत्र राजकीय नेतृत्व घडवण्याची प्रक्रिया आहे. आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकात याचा परिणाम दिसणार हे नक्की. लक्ष्मण हाकेंच्या रूपानं ओबीसी समाजाला खरंच नवं नेतृत्व मिळतंय का? या प्रश्नाचं उत्तर पुढील काही दिवसात मिळेलच. पण इतकं नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात आता लक्ष्मण हाके हे नाव ठळकपणे पुढे आलंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके कुणाला खुपतायत? हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे KayChalalay?